दोन रात्री खोलीत दाबलं, हर्ट केलं. झापुक झुपुकच्या स्टारवर चव्हाणसोबत काय घडलं असेल? चला तर जाणून घेऊया. झापुक झुपुकच्या स्टारवर केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला दोन पातळी खालून बंद करून ठेवलं होतं. सूरजचं शिक्षण पूर्ण झालं नसल्यामुळे त्याला लिहिता वाचता येत नाही. त्यामुळे स्क्रिप्ट समजून सांगणं, इमोशनल सीनमध्ये भावना आणणं हे केदार शिंदे यांच्यासाठी मोठं आव्हान होतं. लोकसत्ता डिजिटल अड्ड्याला दिलेल्या मुलाखतीत केदार शिंदे यांनी सांगितलं, सूरजकडून मी नैसर्गिक अभिनय घ्यायचं हे आधीच ठरवलं होतं. पण त्याला समजवणं कठीण होतं. खास करून एका इमोशनल सीन वेळी. एकाच इमोशनल सीन आम्ही सलग 2 रात्री शूटिंग करणार होतो. म्हणून मी दिवसभर त्याला हर्ट करत राहायचो. म्हणजे सरळ ओरडायचो, वातावरण तणावपूर्ण ठेवायचो. केदार शिंदे पुढे म्हणाले, मी शिव्या देत नाही, पण दिवसभर मी त्याला इतकं ओरडायचो की संध्याकाळी शूटिंगवेळी सूरज नैसर्गिकपणे रडायचा, इमोशनल व्हायचा. त्याला वाटायचं की मी खूप रागावलो आहे. पण त्याला हे माहीत नव्हतं की हे सगळं मी अभिनयासाठी करत आहे. दिग्दर्शक केदार शिंदे यांनी आणखी एक गोष्ट सांगितली. ते म्हणाले, मी आधीच प्रोडक्शन टीमला सांगितलं होतं की त्या 2 रात्री सूरजच्या खोलीला बाहेरून कडी लावून घेणे. कारण त्याने मनावर घेतलं तर तो कुठेही निघून जाऊ शकतो. पण त्याला ही गोष्ट माहीत नव्हती. आताच काही दिवसापूर्वी मी त्याला ही गोष्ट सांगितली. या सगळ्यावर सूरज असे म्हणाला, हे लोक खोलीला कडी लावतात याचं मला काहीच माहीत नव्हतं. कारण मी एकदा झोपलो की थेट सकाळीच जागा होतो. पण खरं सांगू, मी कुठेच गेलो नसतो. कारण माझं करिअर आणि हा चित्रपट मला जीवापाड महत्त्वाचा वाटतो. सूरज पुढे म्हणाला, मी कितीही दुखावलो गेलो असलो तरी सिनेमा मला करायचाच होता. कारण विश्वास या एका शब्दाने माझं आयुष्य बदललं आहे. सरांनी माझ्यावर तो विश्वास दाखवला आणि मला त्या विश्वासाचं चीज करायचं होतं.